मुंबई कसोटी सामना हा तिसऱ्या दिवशी संपलेला नाही आहे हीच माझ्यासाठी आश्चर्याची गोष्ट आहे. त्याचं कारण भारतीय संघाने ज्या पद्धतीने न्यूझीलंडचा पहिला डाव गुंडाळून टाकलेला होता त्यावेळेला जर का विराट कोहलीनी फॉलो ऑन दिला असता तर कदाचित मॅच ही संपलेली असती. परंतु विराट कोहलीनी Batting करण्याचा निर्णय घेतला. ज्या क्षणी ती इनिंग संपली त्या क्षणी त्यांनी ग्राउंड्समनला छोटा रोलर असं सांगितलं. ग्राउंडवरच तो निर्णय घेतला गेला की फॉलो ऑन विराट कोहली देणार नाहीये. प्रचंड आघाडी होती, न्यूझीलंड संघ अडचणीत होता आणि तरीसुद्धा विराट कोहलीनी फॉलो ऑन दिला नाही. हल्ली कित्येक वेळेला असं होतं की जर का जास्त षटकांचा मारा झालेला असेल तर कॅप्टन हे बॉलरना विश्रांती देणं पसंत करतात, त्यांना ताजेतवाने करतात आणि परत सेकंड इनिंगमध्ये त्यांना बॉलिंग करायला लावतात. तशी गोष्ट नव्हती, कारण पहिला डाव मला वाटतं अठ्ठावीस पॉईंट एक ओव्हरमध्ये संपलेला होता आणि तरी विराट कोहलीनी फॉलो ऑन दिला नाही. याच्या मागं मला वाटतं एकच कारण असावं, ते म्हणजे भारतीय संघाच्या बॅट्समनना बॅटिंगची प्रॅक्टिस हवी होती. सुनील गावस्करांनी हा मुद्दा खोडून काढला आणि त्यांनी सांगितलं कसोटी क्रिकेटचा हा एका अर्थाने अपमान आहे. त्याचं कारण कसोटी क्रिकेट हे सरावाकरता खेळलं जात नाही आणि काही प्रमाणात मी त्या मताशी सहमत आहे. जेव्हा दुसरी इनिंग चालू झाली त्यावेळेला पुजारा ओपनिंगला आला, कारण मला वाटतं शुभमन गिलच्या हाताला दुखापत झालेली होती. त्या दोघांनी मयंक अगरवाल आणि पुजारांनी मस्तपैकी Batting केली. दुसऱ्या दिवशी ते नाबाद राहिले. तिसऱ्या दिवशी त्यांनी चांगली Batting केली. मयंक अगरवालनी अर्धशतक केलं आणि त्याच्यानंतर जेव्हा मयंक अगरवाल आऊट झाला, परत एजाज पटेललाच आऊट झाला, त्यावेळेला तिसऱ्या नंबरवर बॅटिंगला कोण आलं? शुभमन गिल बॅटिंगला आला. मग त्याच्यातला पुजारा आऊट झाला. पुजारांनी थर्ड अंपायरकडे दाद मागितली, त्याला आऊट दिलं गेलं आणि त्याच्यानंतर बॅटिंगला कोण आला तर विराट कोहली बॅटिंगला आला. विराट कोहलीनी थोडीशी Batting केली, परंतु त्या बॅटिंगमध्ये नेहमीची चमक नव्हती. शुभमन गिलच्याही बॅटिंगमध्ये नेहमीची चमक नव्हती आणि या सगळ्यांनी बॅटिंगची प्रॅक्टिस केली, पण कोणी स्थिरावलेला वाटला नाही. एजाज पटेलनी पहिल्या इनिंगप्रमाणे दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा भारतीय बॅट्समनना चकवण्याचा मारा हा चालू ठेवलेला होता आणि त्यामुळे एका पाठोपाठ एक बॅट्समन Batting करत होते, धावा वाढत होत्या, कारण थकलेली न्यूझीलंड टीम भारतीय बॅट्समनला किती रोखणार होती. अक्षर पटेलनी मात्र मस्तपैकी त्याचा फायदा घेतला, रपारप फटकेबाजी केली आणि तो चाळीसच्या टप्पा ओलांडून गेलेला होता. त्यावेळेला विराट कोहलीला असं वाटलं की बास, पाचशे एकोणचाळीस धावांची आघाडी जेव्हा झालेली होती हातामध्ये, त्याच्यानंतर विराट कोहलीने दुसरा डाव घोषित केला आणि त्याच्यानंतर न्यूझीलंड संघाला दुसरी Batting करायला मिळाली.
पहिली विकेट जी होती ती अश्विननी नेमकी टॉम लॅथमची काढली, जो अत्यंत महत्त्वाचा खेळाडू आहे. नुसता कॅप्टन म्हणून नाही तर तो बॅटिंगच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा खेळाडू आहे. त्याला जेव्हा एल बी डब्ल्यू ट्रॅप केलं त्याच्यानंतर वाटलं न्यूझीलंड परत एकदा गडगडणार, परंतु तसं झालं नाही आणि मधल्या काळामध्ये नाट्य घडलं मैदानावरती. ही मॅच नाट्यच घडण्याची आहे असं मला वाटतं. त्याचं कारण स्पायडर कॅम हा विकेटच्या जवळ येऊन अडकलेला होता आणि त्यामुळे पंचांना टी टी टाईम ही अगोदर करावी लागली. Thank God ती मोटर परत चालू झाली, तो स्पायडर कॅम दूर केला गेला आणि टी टाईम नंतर खेळ परत चालू झाला. पण त्याच्या अगोदर मला सांगायचं माझं राहून गेलं की इजाज पटेलनी सेकंड इनिंगमध्ये सुद्धा व्यवस्थित बॉलिंग करून फलंदाजांना चकवत चार फलंदाजांना तंबूत पाठवलं होतं. त्यामुळे त्याच्या बॉलिंगचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सेकंड इनिंगमध्ये डेरेल मिचेलचा जर का अपवाद वगळला आणि आता थोडासा दुसरा बॅट्समनसुद्धा थोडा बऱ्यापैकी खेळतोय, परंतु डेरेल मिचेलनी मात्र हल्ला परतवलेला होता. टकाटक Batting त्यांनी केली, हवेतनं फटके मारायला तो घाबरला नाही, अर्धशतकी मजल त्यांनी मारली आणि शेवटी अक्षर पटेलला हवेतनं फटका मारायच्या प्रयत्नामध्ये तो आऊट झाला आणि स्वतःलाच दोष देत तंबूत परतला. अश्विननी तीन बॅट्समनला चकवलं, एक बॅट्समन रनआउट झाला. पाच आऊट ऑलरेडी न्यूझीलंडचे झालेले आहेत. परंतु मला परत हाच मुद्दा मांडायचा आहे की तिसऱ्या दिवशी खेळ संपला नाही याचं सुख वाटावं का दुःख वाटावं हे मला अजून कळलेलं नाही. कित्येक सामने हे भारतीय उपखंडामध्ये समोरची टीम दोन ते अडीच दिवसात टेस्ट मॅच हरून परतताना मी बघितलेली आहे. भारतातली पहिली पिंक बॉल टेस्ट मॅच जेव्हा भारत आणि बांगलादेश दरम्यान कलकत्त्याच्या ईडन गार्डनवरती Sourav Ganguly नी भरवलेली होती तेव्हा सव्वा दोन दिवसात टेस्ट मॅच संपलेली होती. ही टेस्ट मॅच तीन दिवसामध्ये संपलेली नाही आहे. हे स्टार Sports च्या दृष्टीने चांगलं आहे, क्रिकेटच्या दृष्टीने मला वाटतं तेवढं चांगलं नाही, कारण ते किलर इन्स्टिंक्ट आश्चर्यकारकरित्या भारतीय संघानं दाखवलं नाही आणि ते सुद्धा विराट कोहलीसारख्या आक्रमक कप्तानानं दाखवलं नाही. नक्कीच त्याच्या मनामध्ये पुढचा विचार असणार, साऊथ आफ्रिका सिरीजचा विचार असणार, आपल्या टीमच्या बॅट्समनना चांगल्या बॉलिंग अटॅक विरुद्ध अडचणीच्या काळामध्ये Batting म्हणजे ट्राईंग सर्कमस्टन्सेसमध्ये विकेटच्या दृष्टीने बॅटिंगची सराव मिळावा म्हणून त्याने हा विचार केला असला तरी क्रिकेटच्या परंपरेच्या दृष्टीने हे काही खूप मजेदार म्हणता येणार नाही. हे सत्य आहे की चौथ्या दिवशी खेळाच्या न्यूझीलंडचा संघ थोडासा प्रतिकार नक्की करेल, परंतु भारतीय फिरकीपुढे त्यांची जास्त डाळ शिजणार नाही. भारतीय संघ हा सामना नक्की जिंकेल. आता वादळसुद्धा सरकलेलं आहे, त्यामुळे मुंबईत पाऊस बिऊस येणार नाही आहे, ती चिंता नाही आहे. चौथ्या दिवशी भारतीय संघ हा विजय पक्का करेल असं मला तरी वाटतंय. क्रिकेटमध्ये काही घडू शकतं, त्यामुळे जास्त बकबक न केलेली बरी.
परंतु आत्तासुद्धा हेच म्हणावंसं वाटतंय की हा सामना दोन खेळाडूंनी गाजवलेला आहे. भारताकडनं मयंक अगरवाल आणि न्यूझीलंडकडनं एजाज पटेल. जोगेश्वरीचा हा खेळाडू, जोगेश्वरीमध्ये जन्म झालेला हा खेळाडू, ज्याचे वडील छोटे व्यावसायिक होते, आई त्याची शिक्षिका होती, त्यांनी मुंबई सोडलं आठ वर्षाचा असताना आणि त्याच मुंबईमध्ये परत येऊन त्यांनी चमत्कार करून दाखवलेला आहे. पहिल्या इनिंगमध्ये दहा विकेट, दुसऱ्या इनिंगमध्ये चार विकेट, एका मॅचमध्ये चौदा विकेट भारतीय फलंदाजांच्या काढणं मुंबईमध्ये येऊन याला तोड नाही आहे. त्यामुळे त्याचं कौतुक करत असा हा मी व्हिडिओ संपवतोय. तुम्हाला डिक्लरेशनबद्दल काय वाटतं? विराट कोहलीच्या डिक्लरेशनला तुम्ही मान्यता देता का? क्रिकेटची परंपरा त्यांनी चांगल्या पद्धतीने जपली असं तुम्हाला वाटतं का? भारतीय संघानं दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी हा सामना जिंकायचा प्रयत्न करायला पाहिजे होता का? तुमचं मत काय मला नक्की कळवा. तुमच्या मताचं मला खूप मोल आहे, त्यामुळे तुमच्या मताची मी वाट बघतो. फक्त त्याच्याकरता माझा यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात परत उद्या होपफुली भारतीय संघाच्या विजयाची बातमी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.